नवरात्रोत्सवाला अवघे काही दिवस राहिलेले आहेत. भगूरच्या प्रसिद्ध रेणुका मातेच्या यात्रेला भाविकांची मोठी गर्दी होते आहे. देवीच्या नवरात्र उत्सवाची तयारी अंतिम टप्प्यात आलेली आहे. देवीच्या मूर्तीचं रंगकाम, मंदिर तसेच मंदिरासमोरील बारवाची मंदिराची स्वच्छता पूर्ण झालेली आहे. मंदिर व्यवस्थापन, पोलीस आणि कॅन्टोन्मेंट बोर्ड प्रशासनाने जय्यत तयारी केलेली आहे. देवीच्या मंदिराकडे जाणारे रस्ते त्वरित खड्डेमुक्त करण्यात येत असून भाविकांना पार्किंगची सुविधा उपलब्ध करावी अशी मागणी होते आहे. लष्करी रस्ता सुरू करा. नवरात्रात भगूरच्या रेणुका मातेची मोठी यात्रा भरते. रेस्ट कॅम्प रोडवरील गर्दी लक्षात घेता नेहमीप्रमाणे लष्करीने आपल्या हद्दीतून दहा दिवस रस्ता वाहतुकीस खुला करण्याची मागणी बोर्डाचे सदस्य सचिन ठाकरे यांनी बोर्ड अध्यक्ष तथा ब्रिगेडियर यांच्याकडे केलेली आहे. देवळाली भगूरच्या रेस्ट कॅम्प रोडवरील रेणुका देवी मंदिर परिसरात लाखो भाविक येत असतात. या यात्रेदरम्यान वाहतुकीवर मोठा ताण निर्माण होऊन वाहतूक ठप्प होते. त्यामुळे काही वर्षांपासून जोझिला मार्ग व्हाया कॅथे सिनेमा ते आर सी रोड अशी वाहतूक वळवली जाते. शहर वाहतूक शाखेचा आढावा घेऊन यंदा बावीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर दरम्यान वाहतुकीचे नियोजन करावे. मंदिरासमोरून वाहने जाणे अवघड आहे. ही बाब गृहीत धरून ठाकरे यांनी बोर्ड अध्यक्षांना पत्र पाठवून जोझिला मार्ग ते आर सी रोड वाहतूक वळवण्याची मागणी बोर्ड सभेत केली आहे. नवरात्र उत्सवातील धार्मिक भावना लक्षात घेऊन तसेच सामाजिक सलोखा राखण्यासाठी वाहतूक नियोजन होणे गरजेचे आहे. बोर्ड प्रशासनाने लष्करी हद्दीतील रस्त्याची माहिती घेऊन बोर्ड अध्यक्षांना सत्यस्थिती निदर्शनास आणून देण्याची मागणी ठाकरे यांनी केली आहे. यात्रा काळात पर्यटक भाविकांना त्रास होणार नाही यासाठी बोर्ड अध्यक्षांनी निर्णय घ्यावा अशी मागणी ठाकरे यांनी केली आहे. प्राचीन बारवाची स्वच्छता. रेणुका मंदिरासमोरील बारवाची दुरवस्था झाली होती. पाण्याला दुर्गंधी सुटली होती. उत्सवाच्या पार्श्वभूमीवर देवळाली कॅन्टोन्मेंट बोर्डाच्या पाणीपुरवठा विभागाच्या वतीनं बारव स्वच्छ केली. बारवातील पाण्याने स्नान केल्यास त्वचारोग नाहीसा होतो अशी आख्यायिका असल्याचं भाविकांनी सांगितलं. अशी भाविकांची धारणा आहे. त्यामुळे येथे अनेक लोक स्नान करतात. नवरात्रोत्सवानिमित्त बोर्ड प्रशासनाकडून यात्रा परिसर स्वच्छतेचे काम सुरू आहे. उत्तर महाराष्ट्रातून भाविक त्वचारोगापासून मुक्ती मिळावी या श्रद्धेनं आंघोळ करण्यासाठी मंगळवार, शुक्रवार, पौर्णिमा या दिवशी बारवाला भेट देत असतात. बारवाची स्वच्छता करण्यात आलेली नव्हती, त्यामुळे जंतूंचा प्रादुर्भाव वाढलेला होता. आता बारव स्वच्छ झाल्याने भाविकांनी समाधान व्यक्त केले. चांदीचा ढीगभर पत्रा, शेकडो श्रीफळ, कपडे यासह गाळ बारवेतून काढण्यात आला. देवळाली कॅन्टोन्मेंट बोर्डाचे मुख्य कार्यकारी अधिकारी अभिषेक मणी त्रिपाठी यांच्या मार्गदर्शनाखाली पाणीपुरवठा अभियंता स्वप्नील क्षत्रिय, रेणुकादेवी मंदिराचे पुजारी वंदन चिंगरे यांच्या उपस्थितीत देविदास बनसोडे, राजेश पवार, सुनील रुपवते, बाळू गायकर, संदीप गोरे, देविदास पवार, सचिन गांगुर्डे आणि पाणीपुरवठा विभागाचे अधिकारी कर्मचारी यांनी बारव स्वच्छ केले. रेणुकादेवीची यात्रा अनेक वर्षांपासून सुरू आहे. ही परंपरा लक्षात घेऊन यात्रा काळात वाहतुकीसाठी लष्करी हद्दीतून वाहनांना परवानगी मिळणं गरजेचं होतं. यासाठी अध्यक्ष देखील सकारात्मक असल्याचं परवानगी मिळणार आहे.
वंदन चिंगरे, पुजारी, देवी मंदिर. बारवेचं काम ते पार्वती स्वच्छतेचं काम चालू आहे आणि नवरात्रीच्या उत्सवामध्ये भाविकांना लवकरात लवकर आणि जास्तीत जास्त सुविधा कसे पुरवल्या जातील त्यांच्याकडे आमचं लक्ष आहे. आणि कॅन्टोन्मेंटच्या वतीने आणि पोलीस प्रशासनाची वतीने त्यांचं सहकार्य पण आम्हाला लाभतं आहे आणि त्याबद्दल मी कॅन्टोन्मेंटचे साहेबांचं, कॅन्टोन्मेंट ऑफिसचं आणि ना पोलीस प्रशासनाचं आभार व्यक्त करतो.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी पुरुषोत्तम कांडेकर, भगूर.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा. अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free. Sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात. लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.